नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांकडून वीस जिल्ह्यांची कर्जमाफी जाहीर, परिपत्रक काढलं. अखेर शेतकऱ्यांना तब्बल दीड लाख रुपये कर्ज माफ करण्यात आलेलं आहे. आता कोणत्या वीस जिल्ह्यात ही कर्जमाफी करण्यात आली आहे, तसंच कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे ते पाहूया. मित्रांनो, अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी अशी मागणी विरोधी पक्षातील नेत्यांनी केली होती. अशातच बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी अन्नत्याग आंदोलन देखील केलं होतं. तसंच विधानसभा निवडणुकीआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरसकट कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. मित्रांनो, अतिशय गोड आणि आनंदाची बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. मित्रांनो, कर्जमाफीसाठी काही नियम व निकष लावण्यात आलेले आहेत, ते स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, प्रथम आपण नियम आणि निकष, त्यानंतर पात्र बँका आणि शेवटी वीस जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, राज्य सरकारने कर्जमाफीसाठी या वीस जिल्ह्यात जिल्हा स्तरावर समिती नेमण्याचे आदेश दिले असून या समितीमार्फत शेतकऱ्यांची माहिती आणि डेटा गोळा करण्यात येणार आहे. बघा, तुमच्याकडे पुढील महत्त्वाचे कागदपत्र असणं आवश्यक आहे. यामध्ये तुमच्याजवळ सातबारा आणि आट असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे कर्ज घेतलेल्या बँकेचं पासबुक देखील असणं आवश्यक आहे. तसंच तुमच्याकडे अपडेट केलेलं व सत्य माहिती असलेलं आधार कार्ड आवश्यक आहे, ज्यामध्ये तुमचं नाव आणि जन्मतारीख ही सत्य हवी. बघा, कर्जमाफीचा लाभ कोणाला मिळणार नाही. नंबर एक, जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल म्हणजेच चारचाकी गाडी असेल तर कर्जमाफ होणार नाही, ट्रॅक्टर वगळून. नंबर दोन, तुमचा मुलगा किंवा तुमची पत्नी कोणत्याही सरकारी हुद्द्यावर म्हणजेच सरकारी नोकरी करत असेल तर कर्जमाफ होणार नाही. नंबर तीन, घेतलेले कर्ज हे शेती पिकांसाठी नसेल तर कर्जमाफ होणार नाही. नंबर चार, जिल्हा परिषद सदस्य किंवा आमदार किंवा पंचायत समिती सदस्य किंवा खासदार यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. आणि नंबर पाच, जर तुम्ही महिना पन्नास हजार रुपये कमवत असाल तर तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. मित्रांनो, आता राज्य सरकारने पुढील बँकेतील कर्ज माफ करण्याचे आदेश दिलेले आहेत. यात पहिली बँक आहे मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँक, दुसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, त्यानंतर तिसरी बँक आहे इंडियन बँक, चौथी बँक आहे मित्रांनो बँक ऑफ महाराष्ट्र, पाचवी बँक आहे H D F C bank, सहावी बँक आहे मित्रांनो पोस्ट ऑफिस बँक, सातवी बँक आहे मित्रांनो I C I C I bank, आठवी बँक आहे मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया. मित्रांनो, सरळ आणि साध्या भाषेत तुम्हाला जर सांगायचं झालं, कोणत्याही सरकारी अथवा खाजगी बँकेतून तुम्ही कर्ज घेतलेलं असेल तर ते माफ केलं जाणार आहे, मात्र ते शेती पिकासाठीच घेतलेलं असावं असा पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. मित्रांनो, वीस जिल्ह्यांची यादी पाहण्याअगोदर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो असे व्हिडिओ बनवायला आम्हाला खूप मेहनत लागते.
तर मित्रांनो, वेळ न घालवता कोणत्या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली आहे ते पाहूया. मित्रांनो, पहिलाच आणि राज्यातील सर्वात मोठा जिल्हा तो म्हणजे अहिल्यानगर या जिल्ह्याचा कर्जमाफीत समावेश करण्यात आलेला आहे. दुसरा जिल्हा आहे मित्रांनो लातूर, या जिल्ह्याचा कर्जमाफीत समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो नंदुरबार, चौथा जिल्हा आहे धाराशिव, पाचवा जिल्हा आहे जळगाव, सहावा जिल्हा आहे परभणी, सहावा सातवा जिल्हा आहे धुळे, आठवा जिल्हा येतोय मित्रांनो पालघर, नववा जिल्हा आहे रायगड, त्यानंतर गडचिरोली दहावा जिल्हा, अकरावा जिल्हा चंद्रपूर, बारावा जिल्हा गोंदिया, तेरावा जिल्हा नाशिक, चौदावा जिल्हा सांगली, पंधरावा जिल्हा बीड, त्यानंतर सोळावा जिल्हा नागपूर, सतरावा जिल्हा बुलढाणा, अठरावा जिल्हा यवतमाळ आणि एकोणीसवा जिल्हा वर्धा आणि मित्रांनो वीसवा जिल्हा आहे जळगाव. अशा वीस जिल्ह्याचा कर्जमाफीत समावेश करण्यात आला आहे. कर्जमाफीची अंमलबजावणी लवकरच होणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.